आपण येत्या दिवाळीपासून मिसळ 99 सुरू करतोय, त्याची माहिती तुम्हाला द्यायला समोर आलेलो आहे. मागाच्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे बऱ्याच ग्राहकांनी आम्हाला सुचवलं की सेल्फ सर्व्हिसबद्दल प्रॉब्लेम नाही, आमच्याकडे सेल्फ सर्व्हिस आहे, पाण्यासाठी पण सेल्फ सर्व्हिस आहे, मिसळसाठी आहे, एक्स्ट्रा जे तुम्हाला लागणार आहे कांदावाटी रसावाटी सगळ्याला सेल्फ सर्व्हिस आहे, आम्ही काउंटरवर काही आणून देत नाही. तर काही ग्राहकांनी सुचवलं की आम्ही कॉम्बो पॅक घ्यायला आम्ही तयार आहोत, तर तू द्यायला तयार आहेस का? तर काही जणांशी आम्ही बोललो, आम्ही बसलो, साधारण 1-2 तास गप्पा मारल्या. त्याच्यानंतर त्यांच्याकडनं काय काही मार्केटिंग एक्सपर्ट आहेत आमच्या ग्रुपमधले, किंवा आमच्याकडे मिसळ खायला येणारे जे ग्राहक आहेत त्यांच्याशी चर्चा केल्या गेल्या दीड वर्षामध्ये की ठीक आहे, तुम्ही मला एक सुचवा, मला त्याच्यात जर परवडलं ती ऑफर, तर ऑफर म्हणण्यापेक्षा ऑफर असं नाही, तुमच्या पण डोक्याला ताप गेला आणि माझ्या पण गेला. म्हणजे उदाहरणार्थ मला आता काय परत 9 माणसं कामाला ठेवणं शक्य नाही आहे, मी सेल्फ सर्व्हिस काय बंद करू शकत नाही. आता माझ्याकडे एकच व्यक्ती कामाला आहे, अजून एक कामाला ठेवू शकतो मी, नाही असं नाही, पण सेल्फ सर्व्हिस असल्यामुळे बाकीचा सगळे कष्ट वाचले आणि हाय स्टँडर्ड ग्राहक येण्याच्या दृष्टीने मला सेल्फ सर्व्हिसच ठेवायची आहे. कारण आम्ही मगाच्या वेळेत बोलल्याप्रमाणे मी स्टँडर्ड ग्राहकासाठीच मार्केटिंग करतो, हाय स्टँडर्ड कस्टमर्स परवडतात, कारण कसं आहे ते बरं पडतं, डोक्याला ताप नसतो, एकदम व्यवस्थित येतात, पैसे पण चोख देतात, डोक्याला ताप नसतो. आणि हाय स्टँडर्ड कस्टमर याचा अर्थ पैशांपण आणि मनान पण, मी दोन्ही प्रकारे म्हणतोय, नुसतं पैशां म्हणत नाही की नुसतं मनान म्हणत नाही आहे, दोन्ही प्रकारे. आणि गंमत अशी होती की आत्ता गेले 2 वर्ष झाली आम्ही सेल्फ सर्व्हिस चालू केलेली आहे. बऱ्याच जणांना पाणी उठून घ्यावं लागतं किंवा सुरुवातीचं पण जे एकदा घेतात ते, म्हणजे मिसळ घेतली त्याच्यानंतर त्यांनी पाणी घेतलं, परत पाणीला तर उठून घ्यावं लागतं. मग अशा वेळा आम्ही विचार कसा करतोय की एकच कॉम्बो पॅक द्यायचा 99 रुपयामध्ये आणि त्याचं आम्ही नाव ठेवलेलं आहे मिसळ 99. आम्ही दिवाळीपासून मिसळ 99 लॉन्च करतोय. जे लोक टोकन घेऊन पेमेंट भरून आमच्या अकाउंटला जे येणार आहेत त्यांनाच ही स्कीम लागू असेल, डायरेक्ट जे येणार त्यांना कुठली स्कीम लागू नसेल. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आता फक्त विषय एवढाच आहे की मिसळ 99मध्ये काय काय द्यायचं. म्हणजे मिसळ आता आपली 80 रुपये आहे, 80 रुपयाची मिसळ असणार आहे, त्याच्यामध्ये पाणी बॉटल आपण ॲड करणार आहोत आणि एक्स्ट्रा पाव ॲड करता आला आपण त्याच्या म्हणजे तर बघणार आहोत आपण. काही ग्राहकांशी बोलल्यानंतर आम्ही ती स्कीमचा विचार करतोय आणि दिवाळी फायनल आता आमचा निर्णय झालेला आहे. तर आत्तापासून मी लॉन्च ती मिसळचं माझी मार्केटिंग का सुरू केलेलं आहे, तुमच्या डोक्यात तो विषय फिट बसावा. आणि आता जो बदल होईल तो परमनंट एकदाच होईल. म्हणजे तुम्हाला बोलल्याप्रमाणे मागाच्या व्हिडिओमध्ये की गेले 5 वर्ष आम्ही अभ्यास केला, काही लोकांना मिसळ कशी आवडते नाही आवडते किंवा काही जणांचं सजेशन होतं, तर सेल्फ सर्व्हिस आपली बंद होणार नाही कोणत्या परिस्थितीमध्ये, पण तुम्हाला त्रास कमी व्हावा किंवा तो बंद व्हावा याच्या दृष्टीने आपण नक्की आपण तो बदल करणार आहोत. आणि मिसळ 99 ही एक स्पेशल प्रीमियम मिसळ किंवा गोल्डन आम्ही त्याला टोकन देणार आहोत की स्पेशल लोकच ते घेतील, ज्यांना परवडेल त्यांनीच ती गोष्ट घ्यायची आहे. कसं आहे, सगळ्यांना अडकवण्यात काय पॉईंट नसतो. त्याच्या सुरुवातीला आम्ही 2 टोकन लॉन्च करू. आम्ही रेग्युलर आपली 80 रुपयाची मिसळ आहे ती आम्ही ते टोकन चालू राहणारच आहे. आणि शिवाय मिसळ 99 तुमचं जर बिल 115 120 होणार असेल एक्स्ट्रा खाऊन, तेच तुम्हाला जर 99 रुपयात मिळणार असेल तुम्ही का घेऊ नये असं माझं म्हणणं आहे. कारण रेग्युलर आमच्याकडे मिसळ खाणार आहेत ना ते 2-2 3-3 पाव एक्स्ट्रा घेतातच, किंवा त्यांना पाणी बॉटल तर घेताच, मग अनायासे जर पाणी बॉटल घेताय तुम्ही तर मग तुम्ही मिसळ 99 बुक करा, मग तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि जे ज्यांना ही स्कीम नको आहे त्यांना थोडीशी मिसळ महाग वाटेल ती, कारण थोडीशी 80 रुपयाची मिसळ थोडीशी महाग होऊ शकते. त्याच्यामुळे ते काय ते तुम्हाला नंतर नक्की सांगेन. पण आपण मिसळ 99 लॉन्च करतोय दिवाळीपासून. आपल्या हॉटेलला 5 वर्ष पूर्ण होत आहेत आणि हा बदल परमनंट राहील जो आपण करतो. धन्यवाद, आभारी.